आज शुक्रवार 10 ऑक्टोबर रोजी नाशिक रोडच्या जय भवानी रोडवरील चव्हाणमळा, सय्यद मळा, मनोहर गार्डन परिसरात वन विभागाने बिबट्यास जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावला होता. सामाजिक कार्यकर्ते विक्रम कदम यांना सय्यद मळ्यातील रहिवासी कुरेशा सय्यद व मुन्ना सय्यद यांनी फोन करून कळविले असता की परिसरात बिबट्या जेरबंद करण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यातून आवाज येत आहे. तात्काळ सामाजिक कार्यकर्ते विक्रम कदम यांनी सदर ठिकाणी जात पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाल्याचे बघितल्यावर त्वरित वन विभागास अधिकाऱ्यांना कळविले. तात्काळ वन विभागाचे अधिकारी कर्मचारी सदर ठिकाणी पोहोचत बिबट्यास ताब्यात घेतले. गेल्या काही महिन्यांपासून परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी बिबट्याचे दर्शन होत होते. त्यामुळे स्थानिक नागरिकात एका प्रकारे घबराट निर्माण झाली होती. त्यातच बिबट्याने वडनेर दुमाला परिसरातून दोन लहान बालकांचे बळी घेतल्याने नागरिकात वन विभागा कार्यालयावर मोर्चा काढून बिबट्यास बंदोबस्त करावा अशी मागणी केली होती. वन विभागाने परिसरात पिंजरे लावले होते, त्यात दोन बिबटे जेरबंद झाले होते आणि आज 10 ऑक्टोबर रोजी सकाळी सय्यद मळा परिसरात वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला. अधिकारी, वन कर्मचारी, स्थानिक नागरिकांच्या मदतीने बिबट्यास ताब्यात घेतले. यावेळी स्थानिक नागरिकांनी बिबट्यास बघण्यासाठी गर्दी केली होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.